आपण बघत आहात lokshahi eighteen news, आवाज जनतेचा. कळवण तालुक्यासह नाशिक जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, तहसीलदार यांना निवेदन. बुधवार दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी कळवण तहसील कार्यालय येथे आपल्या न्याय हक्कासाठी तहसीलदार यांना कळवण तालुक्यासह संपूर्ण राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा, त्या दृष्टीने तात्काळ उपाययोजना करा, शेतकऱ्यांना तातडीने पन्नास हजार रुपये एकरी मदत करा, सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करा, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत द्या, वादळी पावसात व संकटात मृत पावलेल्या व्यक्तींना प्रत्येकी दहा लाख रुपये मदत करा, पीक विमा कंपन्यांना तातडीने पंचनामा करण्याचे आदेश द्या, शेतकऱ्यांना विमा योजनेचा त्वरित लाभ मिळवून द्या, शेतकरी, शेतमजूर, आदिवासी विशेष पुनर्वसनपैकी जाहीर करा, शेतकऱ्यांच्या मुलाचे चालू शैक्षणिक वर्षातील फी माफी करा, शेतकऱ्यांच्या मुलांना दिवाळीच्या अगोदर दहा हजार रुपये बँक खात्यात जमा करावी. शेतकरी हताश झाला, फक्त मोठे मन करून डोळ्यात अश्रू आहेत, परंतु शासनाने केंद्र सरकारची मदत घेऊन शेतकऱ्याला दिलासा द्यावा. या संदर्भात निवेदन सर्व शेतकरी बांधवांच्या उपस्थितीत देण्यात आले. उपस्थित शेतकरी पदाधिकारी शरद पवार गट जिल्हा अध्यक्ष रामा पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख जितेंद्र आबा वाघ, संजय दौलतराव वाघ, शिरसमणीकर, शेतकरी चळवळीचे नेते सुभाष पगार, प्रहार शेतकरी संघटना बाळासाहेब शेवाळे, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष विलास रौंदड, राम चौरे, पप्पू पवार उबाठा, काँग्रेस तालुका अध्यक्ष के के गांगुर्डे, दीपक आहेर, शरद पाटील, समाधान देवरे, भाई डी पी आदी शेतकरी बांधव उपस्थित होते. लोकशाही एटी न्यूज संपादक खुशाल देवरे, कळवण.
आमची सर्व पक्षीय मागणी आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी तात्काळ सरसकट कर्जमाफी करावी व शेतकऱ्यांना या अ, कर्जाच्या डोंगरामधून बाहेर काढावं और पिका आणि गुरढोरांना अ, चारे उपलब्ध करून द्यावेत, ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं, आता मी काय म्हणतो, बोलू का? शेवटचं राहील.